निर्माते साहेब, तुमच्या चित्रपटातून एकच एक संदेश गेलेला आहे, तो आहे कार्यकर्त्याचा घात होतो. हा शब्द तुम्ही वापरलेला, कार्यकर्त्याचा घात होतो. पहिले तर याविषयी बोला.
कार्यकर्त्याचा घात होतो म्हणजे आमचं असं म्हणणं नाही की सर्वच कार्यकर्ते चुकीचे आहे की किंवा सर्वच नेते चुकीचे आहे, परंतु काही असा वर्ग आहे वीस टक्के तीस टक्के तो वर्ग यामध्ये जास्त इन्व्हॉल्व असतो. त्यामुळे कार्यकर्ता हा कार्यकर्ताच असतो, तो कधी नेता होऊ झालाच नाही. असे करोडो आणि लाखोच्या संख्येमध्ये आहे ज्यांना आजपर्यंत डाईस मिळाला नाही, आजपर्यंत त्याला नाव मिळालं नाही, परंतु तो जीवनभर कुठेतरी माझं नाव येईल, कुठेतरी मला मला वाव मिळेल, पण याच उद याच आशेने तो राहतो. अखेर तो संपतो, तो पैशानं संपतो, परिवार परिवारानं संपतो, एक दिवस तो जीवनातून संपतो. आमचा यामागे उद्देश एकच होता की त्या कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे. इथे अनेक पक्षाचे पदाधिकारी आलेले आहे. काल मला मी नाव घेणार नाही, पण बरेच पक्षाचे अधिकारी आले, ते मला म्हणाले सर हे माझी कथा आहे. तो म्हणाला हे कथा माझी आहे, म्हणजे हे कथा प्रत्येकाची आहे. मला असं वाटतं की ही कथा आम्ही करताना हे प्रत्येक कार्यकर्त्याची कथा म्हणून हा चित्रपट केलेला आहे.
हा विषय निवडावा असा का वाटला?
मी समाजात काम करत असताना मी फाउंड माझं फाउंडेशन आहे, मी शेकडो गावामध्ये का कार्य कार्यरत असतो. आणि मॅडम तुम्ही पण माझा एकदा इंटरव्ह्यू घेतलेला होता, त्यामुळे मला माहीत आहे की प्र प्रत्येक गावातल्या कार्यकर्त्याची कथा काय असते, त्याच्या मनात काय असते, ते ते मनाचं बाहेर काढण्याचा प्रयत्न केला आहे मी.
मला एक आता शेवटचा प्रश्न विचारायचा आहे, बदल होईल का?
नक्की बदल होईल, कारण की जर हा दृष्टिकोन हा आरसा जर चेंज झाला नाही, ह्या बदलला नाही, तर जीवनामध्ये अनेक असे कार्यकर्ते आहे ज्यांच्या भरोशावर आपण मोठे होतो, ज्यांच्या भरोशावर आपण सर्व सर्वच काही करतो, ते कार्यकर्ते मागे राहील आणि एक दिवस ज्या राजकीय गोष्टी आपण काम करतो आहे ते गोष्ट कुठेतरी मागे राहील.
लवकरच महानगरपालिका, नगरपंचायत, ग्रामपंचायतीच्या, नगरपालिकेच्या निवडणूक आहे, या पार्श्वभूमीवर हा एक चित्रपट रिलीज झालाय, कसं बघाल?
मला
राजकीय पक्ष नोंद घेतील का?
मला असं वाटते सर्वच सर्वच राजकीय राजकीय पक्षांना माझ्या शुभेच्छा आहे. त्यांनी नक्की नक्कीच ते यामधून चांगलं कार्यकर्त्याला घडवतील आणि कार्यकर्ते नेत्यासंबंधीचं प्रेम चांगलं व्यक्त करतील, एवढंच मला मला सांगायचं आहे.
येणाऱ्या निवडणुकीत पैसे देणाऱ्याला उमेदवारी मिळेल का?
मला मला तर वाटलं असं नाही झालं पाहिजे. कार्यकर्त्याने जो कार्यकर्ते जो शंभर टक्के हंड्रेड पर्सेंट देतो त्याला तिकीट मिळालेच पाहिजे, याचा काही दुमत नाही.
तुमच्या भावना काय आहेत? तुमच्या अशाच भावना आहेत का?
मेहनत करणाऱ्याला मिळेल का?
मिळेल ना.
आमचा पण नंबर लावा बरं. आम्ही पण का जुन्या कार्यकर्ते.
एक सगळ्यांचे बाईट घेऊन टाकत.